जवळजवळ दीड वर्ष झाली एका साध्या पिग्मी एजंटला अगदी जनावरासारखं संपवलं. श्री कराड आणि इतरांनी महादेव मुंडेला आम्ही संपवलं हे आकाला दाखवण्यासाठी अक्षरशः त्याच्या शरीराचा तुकडा काढून वाल्मिक कराडच्या टेबलवर ठेवला. महादेव मुंडे जीवासाठी कसा गयावया करत होता, आम्ही त्याला कसं कुत्र्यासारखं तडफडून मारलं हे आकाला अर्थात वाल्मिक कराडला सांगितलं. आका खुश झाले आणि त्यांनी मारणाऱ्यांना अगदी एक एक गाड्याही गिफ्ट दिल्या. वाल्मिक कराड म्हणजे बीडचा आका आहे, त्याच्या विरोधात बोलणे म्हणजे तुकडे पडणारच हे सगळ्यांच्या लक्षात आलं. अख्ख्या परळी शहराला माहिती होतं महादेव मुंडेंना कोणी मारले, पण वाल्मिक अण्णाच्या विरोधात जाणे म्हणजे जीव गेलाच. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवली. मृतदेह अगदी महादेव मुंडेंच्या गाडी पडलेल्या थोड्या अंतरावरच पडलेला, पण त्याच क्षणी पोलिसांना तो मृतदेह दिसला नाही, म्हणजे त्यांनी बघितलाच नाही. रात्री आका, पोलीस अधिकारी सगळ्यांचं बोलणं झालं, प्लॅनिंग ठरलं. सगळं प्लॅन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मृतदेह ताब्यात घेतला. महादेव मुंडेंच्या परिवाराच्या समाधानासाठी एफ आय आर नोंदवायची, तपास चालू करायचा, उगीचच दिशाभूल करायची आणि हा निकाल लागेपर्यंत म्हणजे आमच्यापर्यंत पोहोचायला अख्खं आयुष्य लागेल असा वाल्मिक कराडचा प्लॅन. जर कोणी आमच्यापर्यंत पोहोचलास तर ती केस धनंजय मुंडेंकडून थांबवायची. मंत्री आपलाच आहे, एक फोन स्टेशनला गेला म्हणजे संपलं, केस थांबली. हाच वाल्मिक कराडचा गेम. वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज काल कोर्टाने फेटाळला. वाल्मिक कराडच्या सगळ्या वाटा बंद झाल्या. वाल्मिक कराडचं दोन हजार कोटींचं साम्राज्य अनेक अन्याय आणि लोकांच्या पोटावर पाय देऊन मिळवलं, ज्याचा वारसदार आता लवकरच बिनभाड्याच्या खोलीत जाईल. होय, बाप तसा बेटा. बापानेच त्याच्या खंडणी, मारहाण आणि खुनाच्या व्यवसायाचा त्याला वारसदार बनवलं. महादेव मुंडेंच्या प्रकरणात श्री कराड हे नाव अगदी अग्रेसर आहे, जो श्री कराड वाल्मिक कराडचा मुलगा. अत्यंत निर्घृणपणे महादेव मुंडेंना संपवण्यात आलं. फक्त त्यांचा दोष हाच होता की महादेव मुंडे बारा गुंठेंचा प्लॉट खरेदी करणार होते. त्या प्लॉटवर वाल्मिक कराडच्या लोकांनी आक्षेप घेतला, कारण वाल्मिक कराडच्या जवळचा माणूस तो प्लॉट घेणार होता. जवळजवळ व्यवहार पूर्ण होत असतानाच महादेव मुंडेंना त्यातून बाजूला करण्यात आलं. महादेव मुंडेंनी विरोध केला आणि आवाज उठवला, तर वाल्मिक कराडच्या लोकांनी त्यांना अक्षरशः सांगणंही कठीण आहे तितक्या वाईट पद्धतीने त्यांचा आवाज कायमचा बंद केला. दोन हजार कोटींचा मालक बनलेल्या वाल्मिक कराडने बारा गुंठ्यासाठी अतिशय निर्घृणपणे महादेव मुंडेंना संपवलं. फक्त वाल्मिक कराडच नव्हे, त्याचा मुलगाही आहे त्याच्यापेक्षा नंबरी. बापाच्या दोन हजार कोटींच्या पापाच्या प्रॉपर्टीत भर घालणारा श्री कराड, ज्याचं नाव महादेव मुंडेंच्या प्रकरणात सातत्याने येत आहे. महादेव मुंडेंना श्री कराडनेच त्यांच्या साथीदारांना घेऊन संपवलं हे आता वाल्मिक कराडच्या अत्यंत विश्वासू आणि एकेकाळचा वाल्मिक कराडचा अत्यंत जवळ असलेल्या बाळा बांगरने सांगितलंय. महादेव मुंडेंचा अतिशय क्रूरतेचा कळस गाठलेला पोस्टमॉर्टम रिपोर्ट जनतेसमोर आला. पुन्हा एकदा वाल्मिक कराड किती निर्दयी आहे हे जगासमोर आलं. वाल्मिक कराड आता कधीच सुटणार नाही. त्याचा पापाचा गडा भरला, त्याचा आता परळी बीडमध्ये भय राहिलं नाही. लोक आता वाल्मिक कराडला साथ देणार नाहीत. धनुभाऊ पण प्रत्येक पाऊल जपूनच टाकतील. पूर्वीसारखं सोडून द्या त्याला, बंद करा केस असा फोन करायचं धाडस सध्या तरी धनंजय मुंडे कधीच करणार नाहीत, असं वाल्मिक कराडच्या साथीदार आणि अगदी एकेकाळच्या वाल्मिक कराडच्या असलेल्या बाळा बांगरच्या लक्षात आलं.
आणि आतापर्यंत सगळं माहिती असूनही गप्प असलेल्या बाळा बांगरने तोंड उघडलं. बाळा बांगरचंही धाडस झालं नव्हतं आकाच्या भीतीने. महादेव मुंडेंचा धक्कादायक पोस्टमॉर्टम रिपोर्ट अगदी गुपित ठेवला गेला. महादेव मुंडेंच्या खुनाप्रकरणी अगदी आता संपूर्ण तपासणी पूर्ण होते. वाल्मीक कराड आणि त्याच्या लेकाचं नाव त्यात येतंय म्हणल्या म्हणल्या ही केस बंद केली. अगदी निर्घृणपणे खुल्या जागेवर महादेव मुंडेंना संपवण्यात आलं. ज्ञानेश्वरी मुंडेंच्या आरोपाप्रमाणे धनंजय मुंडेंनीच हा तपास थांबवलेला. बादशाह समजणाऱ्या वाल्मीक कराडचा आता खेळ संपला. देर है मगर अंधेर नाही म्हणल्यासारखं कधी ना कधी पापाचा घडा हा भरणार. संतोष देशमुख प्रकरणाला मीडियाने चांगलंच उचलून धरलं. विरोधी पक्ष ही आपली भूमिका आक्रमकतेने मांडल्यानेच आका आज आत आहे. गावकऱ्यांची साथही त्यांना अनमोल होती, नाहीतर संतोष देशमुख प्रकरण ही केव्हाच फाईलमध्ये धूळ खात बसलं असतं आणि पुढेही कित्येक महादेव मुंडे आणि संतोष देशमुख बळी गेले असते. धनंजय मुंडेंनी वाल्मीक कराडला पाठीशी घातलं आणि वाल्मिकला माझ्या मागे मंत्री धनुभाऊ आहे यामुळेच त्याने हे साम्राज्य उभं केलं. धनुभाऊंनी खरं तर आमदारकीचाही राजीनामा द्यावा, नाहीतर त्यांना काढून टाकण्यात यावं. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.